नाही लोकप्रतिनिधीला इथं येऊन खरं खरं सांगा खरं खरं सांगा की नेमकं काय सांगा खरं खरं तुम्ही खरं खरं सांगा की नेमकं काय सांगा काय खरं सांगायचं मला एक सांगा तुम्ही आता इथं तुम्ही बसले कुठच आपल्या नदीला अडचण नाही काहीच नाही काहीच याच्यापेक्षा जरासा जर आज आगावचा पूर आला तर तुमच्या गावात तुमच्या चढकडे घर उठवावं लागतील की नाही का कोणी कुटुंब न झालं शासन तुम्हाला कोणतं गाव उठवून म्हणणं झालं कोणतं गाव उठफल म्हणून म्हणणं झालं पण तुमच्या घराला पाणी गेल्यानं तुमच्या स्त्रियापवर चांगलं तुम्ही आपोआप म्हणायची गरज का आणि हीच परिस्थिती आहे आज मोठंच अडचण नाही तर ही परिस्थिती आहे एक फुटबॉल जरी कोण अडचण झाली नदीमध्ये फुटबॉल जरी तरी हे जे पाणीचे तुमच्या गावाच्या कडला यायला तुमच्या गावात तुम्हाला धुणार नाही मनाची गोष्ट वेगळी आहे सांगायची गोष्ट वेगळी आहे आज सांगायचं काय की तुमचं कोणाचं कोणतं गाव इफेक्ट होणार नाही आणि एकाची शेती शिल्लक गरात नाही इफेक्ट व्हायचं काय सांगत आहे आत्ताच राहायला झाली आत्ताच कोणाची राहणार झाली म्हणायची काय गरज आहे बसून दिसायला उभं व्हायचं काय गरज आणि काय खरं सांगायचं मी शंभर टक्के त्या धरणाच्या विरोधात माणूस आणि शंभर टक्के विरोध करून होताच करतात नाही आणि मला माहित आहे का मिनटाचे रद्द करू शकतो याला कुठलीच तात्विकता नाही मी आता बसून बोललो नाही फार प्रखरते मी बोललो नाही म्हणजे चला अजून काहीच नाही काच्यातच काही नाही पण रोज आमच्याच गावात होतो मी तर खाच बोललो नाही पहिले तुमच्याकडे बोलायला खाऊ बोलू नाही कारण कलमार एकदा बोलून येते कधी अरे खरा आहे खरा कोणाच्याच हिताचं नाही माझं मला हिताचं काय होतं ते सांगतो यामध्ये जेव्हा आम्हाला बॅरेजेस करून द्यायचे नव्हती करून दिलाच नव्हते कायदे घसत नव्हते तेव्हा देणं सांगलं होतं की ही नदी खोली कवर करा पेरंगजेमध्ये दोन दोन किलोमीटर